या मार्केटमध्ये जी मच्छी मिळते ती किलोवरती मिळते. 180ला केवढी मोठी वाम आहे. बांगडे आहेत 150 रुपये किलो. तर या मार्केटमध्ये एकदम छोटे पापलेट पाहायला मिळतील. बाबा बाबा केवढे छोटे पापलेट आहेत एकदम. हे बघा 350 रुपये किलो कोळंबी आहे. 100 रुपये किलो आहे मांदेली. 200 रुपये किलो मुशी आहे. मच्छी घेण्यासाठी खूप गर्दी झालेली आहे. बघा जिवंत कोळंबी 500 रुपये किलो आहे. खेकडे 500 रुपये किलो आहेत. 900 रुपये किलो पापलेट आहे. वाम 400 रुपये किलो आहे. 200 रुपये किलो राणी मासा आहे. 160 रुपये किलो बांगडा आहे. 120 रुपये किलो आहेत. बघा तिसरे आहेत हे बघा. या मार्केटमध्ये आज खूपच गर्दी आहे मच्छी घेण्यासाठी. तुम्ही इथून हे निवडून घेऊ शकता. नमस्कार, Life with Antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे तळोजा फिश मार्केटला. कल्याण पनवेल हायवेला लागूनच हे तळोजा फिश मार्केट आहे. बाजूला तळोजा रेल्वे स्टेशन आहे, तिथून हे 5 मिनिटावरती हे मार्केट आहे. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे गर्दी पाहू शकता केवढी आहे मच्छी घेण्यासाठी. तर आज आपण ह्या गर्दीतनं वाट काढून आहे ना त्यांच्याकडे बघणार आहोत काय काय मच्छी आहे ते. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. सुरुवातीलाच आपल्याला इथे बघा असे मोठेच्या मोठे असे राणी मासे पाहायला मिळत आहेत. तर बघा केवढे मोठेच्या मोठे आहेत. त्यानंतर इथे आहे काळी वाम आहे. कशी आहे दादा काळी वाम?
200 लावले, 180 लावले.
ओके बघा 180ला केवढी मोठी वाम आहे.
एक नंबर चांगली वाव आहे.
हे बघा एकदम मोठीच्या मोठी आहे अशी.
गाबोलीची आहे.
हा ते बघा गाबोळी पण आहे मस्तपैकी.
कडक माल आहे.
हे बघा एकदम 150 रुपयाला आहे. आणि बघा मस्त की टोपली भरून ठेवलेली आहे दादानी. बांगडे आहेत 150 रुपये किलो. या मार्केटमध्ये जी मच्छी मिळते ती किलोवरती मिळते, वाट्यावरती मिळत नाही. आणि आज संडे आहे त्यामुळे आपल्याला एवढी गर्दी पाहायला मिळते. आणि मेन म्हणजे संडे म्हणून मी लवकर आली तर मला एवढी गर्दी मिळाली. जर तुम्ही अजून उशिरा आलात ना तर याच्यापेक्षाही जास्त गर्दी असणार आहे. तर चला आता आपण आज जाऊन पाहूया की काय काय मच्छी आहे ती. इथे शिंगाडा मासा आहे आणि हे पण मासे तुम्हाला सर्व किलोवरती मिळणार आहेत. आणि त्यानंतर इथे कोळंबी आहे, 350 रुपये किलो कोळंबी आहे. हा कोथा मासा आहे आणि मस्त मोठाच्या मोठा आहे. त्यानंतर इथे ही ढोमी आहे. बघा मस्त लवकर आल्यामुळे ना खूप सारी अशी मच्छी पाहायला मिळते. मांदेली आहे. मांदेली कशी आहे? 100 रुपये किलो आहे मांदेली. त्यानंतर इथे बांगडा आहे. बांगडे पण बघा एकदम मस्त आहेत एकदम. 200 रुपये किलो मुशी आहे. किती येतील 200 रुपयामध्ये? 3-4 पीस येतील. तर मुशी पण आहे आणि मुशी जर किलोवरती घेतला तर 3-4 मला मासे मिळतील. इथे शिंगाडा मासा आहे 100 रुपये किलो. इथे बघा मच्छी घेण्यासाठी खूप गर्दी झालेली आहे. तर आता आपण वाट काढत काढत पाहणार आहोत. कसं आहे?
तिलापिया 200 रुपये किलो आहे.
हा 200 रुपये किलो. हे बघा हे बांगडे आहेत मस्तपैकी बघा एकदम मस्त फ्रेश बांगडे आहेत.
हा बांगडा आहे, किलो आणि 8 पीस बसतील.
आणि कसे आहेत किलो, कसे आहेत दादा?
150 रुपये किलो आणि 1 किलो 8 पीस बसतात.
ओके 150 रुपये किलो आहेत. आणि 1 किलो मध्ये आहेत ना 8 पीस बसतात. आणि इथे तुम्ही बघू शकता पूर्ण ट्रेच्या ट्रे भरून हे मासे आहेत.
आणि तिलापी आहे तेच छोटी साईज आहे, हा 100 रुपये किलो आहे.
100 रुपये किलो. वा, हे बघा मस्त एकदम.
एकदम फ्रेश माल आहे.
म्हणजे तुम्ही जेवढ्या सकाळी लवकर आला ना तुम्हाला अशी मस्त भरपूर खूप सारी अशी मच्छी पाहायला मिळेल. त्यानंतर इथे खेकडे आहेत. खेकडे बघा बघू शकता. म्हणजे तुम्हाला जर खेकडे खायचे असेल बघा केवढा मोठा खेकडे आहे.
एक खेकडे आहेत 200 रुपये किलो.
तर हे बघा केवढा मोठा खेकडा आहे, 200 रुपये किलो आहे. कोळंबी आहे. कोळंबी कशी आहे?
ही कोलंबी 350 रुपये किलो आहे.
350 रुपये किलो. आणि तो मासा 150 रुपये किलो. शेंडी रावस मासा 200 रुपये किलो. राणी मासा आहे.
ही राणी मासा आहे, ही पण 200 रुपये किलो आहे.
हे जिवंत मासे आहेत आणि हे पण घेण्यासाठी खूप गर्दी आहे. मस्त अशी कोळंबी आहे. त्यानंतर इथे जिवंत कोळंबी आहे. कशी किलो आहे ही?
500 रुपये किलो, 400 रुपये किलो.
ओके, तर ही बघा जिवंत कोळंबी 500 रुपये किलो आहे. आणि त्यानंतर इथे ही कोळंबी जी आहे ती 400 रुपये किलो आहे. आणि बघा अशी मस्त अशी टपमध्ये असे लावून ठेवलेले आहेत. केवढा मोठा हलवा आहे, 500 रुपये किलो आहे. तर पापलेट आहे 500 रुपये किलो. आणि इथे बघा बांगडे पण बघू शकता केवढे मोठेच्या मोठे 100 रुपये किलो आहेत बघा. तर इथे खेकडे आहेत आणि खेकडे पण बघू शकता पूर्ण ट्रे भरून आहेत. हे बघा आता हे पण खेकडे किलोवरती मिळतात. खेकडे 500 रुपये किलो आहेत. तर बघा इथे पापलेट आहे. त्यानंतर इथे कोळंबी आणि कोळंबी बघू शकता मस्त अशी ट्रेच्या ट्रे भरून आहे. त्यानंतर हा पण पापलेट बघा काय मस्त आहे एकदम बघा. कसं आहे दादा पापलेट? 900 रुपये किलो पापलेट आहे. त्यानंतर इथे पिवळी वाम आहे, वाम 400 रुपये किलो आहे. तर इथे बघा इथे मांदेली आहे. मांदेली कशी आहे दादा? तर बघा 130 रुपये किलो आहेत. त्यानंतर बघा इथे खाडीचा मासा आहे. बांगडे आहेत एकदम मस्त आहेत, एकदम मोठेच्या मोठे आहेत. राणी मासा 200 रुपये किलो राणी मासा आहे. 160 रुपये किलो बांगडा आहे. तर हे बघा मिरगल आहे. कसं आहे दादा?
120 रुपये किलो. हे 150, 150.
120 रुपये खाली ठेवा, 120 रुपये किलो आहे. तर इथे कर्दी आहे, माकले आहेत. ते पण बघा हे बांगडे आहेत, माकले आणि एकदम बारीक जवला सुद्धा आहे. 80 रुपये किलो एकदम बारीक जवला आहे बघा, तुम्हाला एकदम जवळून दाखवते. त्यानंतर इथे मांदेली आहे आणि मांदेली पण बघा एकदम मस्त आहे, फ्रेशच्या फ्रेश आहे. 150 रुपये किलो मांदेली आहे. आणि ट्रे मध्ये पण बघू शकता बघा 145 म्हणजे. त्यानंतर इथे शिंपल्या आहेत. तर कशा आहेत या? 120 रुपये किलो आहेत बघा. तिसऱ्या आहेत हे बघा, मस्त आहेत एकदम मोठ्याच्या मोठे आहेत. 130 रुपये किलो आहेत. या मार्केटमध्ये आज खूपच गर्दी आहे मच्छी घेण्यासाठी. प्रत्येकांकडे ना खूप सारी अशी मच्छी पण आहे आणि ती मच्छी घेण्यासाठी ना बघा एवढी सारी गर्दी आहे. आणि इथे बघू शकता बघा इथे लोकल मार्केटमध्ये ना मच्छी विकण्यासाठी आहेत ना हे लोक बघा मच्छी घेऊन चालले. तर या ताईनी बघा कोळंबी घेतलेली आहे. बघू शकता खूप मोठेचे मोठे असे मासे आहेत एकदम, म्हणजे हा खाडीचा मासा आहे. त्यानंतर बघा इथे कटला वगैरे, तर हे असे वेगवेगळे मासे तुम्हाला या मच्छी मार्केटमध्ये पाहायला मिळतील. छोटे बांगडे कसे आहेत दादा? छोटे बांगडे
ते 100 रुपये किलो, ते मोठे बांगडे 150 रुपये किलो.
बघा हे छोटे बांगडे 100 रुपये किलो आहेत. आणि ही ढोमी आहे ना? ओके, तर इथे रावस, रावस कसं आहे?
तर रावस आहे 600 रुपये किलो आहे. एकदम बघा मस्त आहेत, एकदम फ्रेशच्या फ्रेश मासे जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही इथे येऊ शकता. तर वाराच्या दिवशी आला तर तुम्हाला जास्त गर्दी इथे मिळेल. तर इथे खेकडे बघा केवढे 2 ट्रे भरून खेकडे आहेत. म्हणजे तुम्हाला जर खेकडे घ्यायचे असतील ना तुम्ही इथून हे निवडून घेऊ शकता. तर इथे बघा या ताई निवडून घेत आहेत खेकडे. 400 रुपये किलो खेकडे आहेत. तर इथे या साईडला बघा अशा मोठ्याच्या मोठ्या अशा टोळची टोळ लावलेले आहेत आणि बघा केवढे मोठे आहेत. कसे दादा? 300 रुपये किलो. बघा मी तुम्हाला स्टार्टिंग पासून दाखवते. बघा त्याचं तोंड वगैरे बघू शकता केवढी मोठी आहे. 120 रुपये किलो शिंगाडा मासा आहे. तर इथे खेकडे पण बघू शकता 150 रुपये किलो आहेत. आणि इथे बघा 450 रुपये किलो ही 450 रुपये किलो कोळंबी आहे.
4.5, 4.5, 4.5,
हे बघा म्हणजे टाय केवढी मोठी कोळंबी आहे बघा, तुम्हाला हातात घेऊन दाखवते.
450, फ्रेश माल, एकदम फ्रेश माल.
हे बघा 450 रुपये किलो, एकदम म्हणजे पकडूनच दाखवले.
4.5, 4.5, 4.5, 450, 450,
हे बघा इथे राणी मासे आहेत. त्यानंतर इथे बघा मोठे असे पापलेट आहेत.
4.5, 4.5.
पापलेट कसे दादा? 900 रुपये किलो पापलेट आहे. कोळंबी आणि कोळंबी कोळंबी 350 रुपये किलो आहेत बघा, मस्त एकदम. आणि ते राणी मासे 180 रुपये किलो आहे. तर तुम्हाला अशी वेगवेगळी मच्छी आहे ना या मार्केटमध्ये मिळून जाईल. तिथे हा बघा पापलेट पण बघू शकता केवढा मोठा आहे एकदम. हे बघा तर या मार्केटमध्ये एकदम छोटे पापलेट पाहायला मिळतील. बाबा बाबा केवढे छोटे पापलेट आहेत एकदम. हे बघा 100 रुपये किलो आहेत. हे बघा मी तुम्हाला असं एकदम जवळून दाखवते. हलवा 600 रुपये किलो आहेत बघा, एकदम मोठाच्या मोठा हलवा आहे एकदम 600 रुपये किलो.
मस्त एक नंबर हलवा आहे. रुपये किलो 600.
600
एक नंबर
ओ भाऊ,
रुपये किलो आहे.
जितारे.
तर हा
भाऊचे किती झाले?
बावीचे झाले 650.
कितीला कसं लावला?
650 रुपये बघा.
400 रुपये किलो, 400.
त्यानंतर
350 रुपये झाले.
नाही, 400 रुपये देते वाम 400ला किलो.
इथे वाम आहे. वाम कसे दादा?
मस्त वाम आहे बघा, 400 रुपये किलो, एक नंबर वाम आहे.
तर बघा वाम 400 रुपये किलो आहे. जिताडा मासा आहे.
एक नंबर जितारा आहे बोलो, 700 रुपये किलो.
दादा कसा आहे जिताडा मासा?
एक नंबर जितारा आहे ताई, मस्त जितारा आहे हो, खाडीचा माल आहे बोलो.
600 रुपये किलो आहे बघा. हे दादा सांगताय, अगदी मस्त दाखवतायत आपल्याला, एकदम छान आहे.
एकदम ताजी मच्छी आहे बघा, 600 रुपये किलो.
त्यानंतर इथे हा गोबरा मासा आहे बघा, म्हणजे तुम्हाला थोडासा वेगळा मासा हा पाहायला मिळेल.
मोठा जितारा बितारा पाहिजे.
त्यानंतर इथे बघा वाम आहे. हा
कडक मार्केट आहे ना, 120, 100, 150, 150 रुपये किलो, एकदम ताजा फ्रेश आहे. बांगडा नाही भेटत तुम्हाला. हे बघा, सुरमई ताज्याची नाही तर कडकची येते.
हा 400 रुपये किलो.
हे 400 रुपये किलो. किलो हा, जास्ती घेतली तर 350 पण होणार. 5 किलो 4 किलो पालटी बिलटी
ओके, म्हणजे तुम्हाला जर सुरमई जास्त पाहिजे असेल ना तर बघा 400 रुपये किलो आहेत, 350 रुपयाने मिळेल.
350 पण होणार. ठीक आहे.
या मार्केटमध्ये आज आपल्याला बांगडे आहेत ना असे मोठेच्या मोठे असे बांगडे पाहायला मिळतात. 130 रुपये किलो आहेत. त्यानंतर इथे पापलेट आहेत.
हे पापलेट आहे, 500 रुपये किलो.
हा 500 रुपये किलो पापलेट आहे. त्यानंतर इथे पिवळी वाम आहे आणि वाम पण बघू शकता. म्हणजे तुम्हाला जर किती 150 रुपये, 300 रुपये, तर इथे बघा ही पिवळी वाम आहे 300 रुपये किलो.
पिवली वाम आहे,
म्हणजे तुम्हाला जास्त अशी वाम खायची असेल ना तर तुम्ही इथे येऊ शकता. जर लोकल मार्केटला तुम्हाला अशी थोडीशी अर्धा किलो पाव किलो अशी घ्यायला लागते, पण इथे तुम्हाला जर मोठीच्या मोठ्याने खूप सारी अशी वाम पाहिजे असेल ना तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. बघा 300-350 रुपये किलो वाम आहे या मार्केटमध्ये. या मार्केटमध्ये आता गर्दी वाढत चाललेली आहे. बघा मच्छी घेण्यासाठी केवढी गर्दी आहे. तर ही साईड पूर्ण तुम्ही बघू शकता. तर आता आपण इथे पण पाहूया की काय काय मच्छी आहे. तुमच्या घरी जर काही फंक्शन असेल किंवा पार्टी असेल त्यासाठी तुम्हाला जर मच्छी पाहिजे असेल ना तर तुम्ही आता ना इथून अशा मोठ्या मोठ्या सुरमई घेऊन जाऊ शकता. बघा केवढी मोठी आहे. तळा मासा आहे. त्यानंतर इथे ही कोळंबी आहे. तर हे बघा किलोवरती इथे कोळंबी मिळते. बोंबील 300 रुपये किलो आहे.
टाका ना एक.
त्यानंतर इथे बांगडे आहेत. बांगडे पण बघा पूर्ण ट्रेच्या ट्रे भरून बांगडे आहेत इथे आणि एकदम असे फ्रेश बांगडे आहेत एकदम. हे बघा.
मोठे मोठे टाकले नाहीत ना.
आणि मी तुम्हाला मगाशीच सांगितले इथे बघा तुम्हाला दोन प्रकारचे इथे वाम मिळतील. इथे आहे ही पिवळी वाम आहे, त्यानंतर इथे काळी वाम आहे. या मार्केटमध्ये जर तुम्ही वाराच्या दिवशी आला तर तुम्हाला जास्त मच्छी पाहायला मिळते आणि जर सकाळी लवकर आला तर खूप सारी मच्छी पाहायला मिळते आणि खूप ठिकाणी तुम्हाला फिरायला सुद्धा मिळतं. तर आज मी लवकर आले त्यामुळे मला ना खूप मोठ्या मोठ्या मच्छी आणि ना वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मच्छी पाहायला मिळाली. म्हणजे बांगडे, बोंबील, मांदेली, सुरमई, त्यानंतर कटला आणि अजून एक तुम्हाला मासा दाखवला मी, गोबरा, मला नाव आठवत नाही, गोबरा मासा आहे, मस्त होता. तर अशी आहेत ना खूप सारी अशी मच्छी आहे आणि गर्दी पण तेवढीच आहे. तर आता आपण अजून पाहूया की काय काय मच्छी आहे ती. बघा पूर्ण असं लाईन मध्ये हे मच्छीवाले इथे असे बसलेले आहेत मस्तपैकी ट्रे मध्ये लावून. तर आता आपण एक एक पाहूया काय काय मच्छी आहे. तर इथे बघा बांगडे, कोळंबी, वाम, जिताडा, तर अशी खूप सारी अशी मच्छी आहे. ही बघा टोळ मासा आहे आणि बघा केवढा मोठा आहे. दादा कसा आहे टोळ मासा?
250 रुपये किलो.
टोळ मासा 250 रुपये किलो आहे.
बोला कोलबी जाम भारी आहे, कोलबी न्या.
550 रुपये किलो.
जिताडी 550 रुपये किलो. तर बघा जिताडा आहे 550 रुपये किलो.
बहुत भारी है देख.
हा, आणि पापलेट
360 मोठी कोलंबी आहे.
900 रुपये किलो. तर इथे पापलेट आहे 900 रुपये किलो.
जिवंत होता, जिवंत.
तर इथे हलवा आहे 550 रुपये किलो आहे. त्यानंतर इथे पापलेट, कोळंबी आणि इथे बघा असे मोठे मोठे मासे आहेत ना या मच्छीवाल्यांकडे मिळतं. तर या दादांकडे बघा पापलेट बघा केवढे मोठेच्या मोठे आहेत एकदम. हे बघा इथे असे लावलेले आहेत. माकले दादा, माकले कसे आहेत?
250 रुपये किलो.
250 रुपये किलो. तर इथे बघा हे इथे असे दादा आहेत ना, इथे या दादांकडे ना तुम्हाला अशी मोठी मोठी मच्छी पाहायला मिळेल. हा दादा आपल्याला कोळंबी दाखवते मस्त एकदम 400 रुपये किलो. आणि माकले दादा
250 रुपये किलो.
250 रुपये किलो. बघा बोंबील 300 रुपये किलो आहेत. हे बघा
480 रुपये.
सुरमई कशी आहे?
या ताज्याच्या सुरमई आहे 700 रुपये किलो, 700 रुपये.
सुरमई 700, सुरमई 700 रुपये किलो आहे.
130 रुपये.
मांदीला 130, सुरमई 700 रुपये किलो.
आणि मांदेली 130 रुपये किलो.
130 रुपये.
बोंबील 300 रुपये किलो आहेत. आणि बघा मोठेच्या मोठे असे बोंबील आहेत एकदम. हे बघा.
तर आता आपण समोर जाऊया. समोर पण बघा खूप गर्दी आहे. आता मग त्या गर्दीतनं वाट काढून आहे ना बघूया तिथे पण काय काय मच्छी आहे ती. आहे. त्यानंतर इथे ऑक्टोपस आहे बघा, ऑक्टोपस कसे असे एकदम भरून ठेवलेले आहेत हे बघा. त्यानंतर मांदेली, बोंबील, आणि बोंबील पण बघा एकदम मोठेच्या मोठे आहेत, बारीक जवळा. तर 250 रुपये किलो माकले आहेत. हा ना, एकदम मोठे आहेत माकले एकदम.
पाकट 200 रुपये.
200 रुपये किलो. तर पाकट आहे 200 रुपये किलो आहे.
गावठी कोलंबी घ्या, गावठी कोलंबी घ्या,
त्यानंतर इथे गावठी कोळंबी आहे.
गावठी कोलंबी न्या.
कशी दादा गावठी कोळंबी?
ही 150ला अर्धा किलो, 300ला किलो लावले ना.
ओके, 300 रुपये अर्धा, 300 रुपये किलो कोळंबी आहे.
गावठी कोलंबी आहे, गावठी कोलंबी, समुद्राची गावठी कोलंबी.
हा, तर ह्या ताई आलेल्या आहेत या मार्केटमध्ये आणि माझे सर्व व्हिडिओ बघतात. कसे असतात ताई व्हिडिओ?
एकदम छान असतात.
एकदम छान असतात ना?
मसाला मार्केट सगळे बघते.
सगळे बघता ना? हा, तर बघा ह्या ताई आज तळोजा फिश मार्केटमध्ये मच्छी घेण्यासाठी आलेल्या आहेत आणि मला भेटलेल्या आहेत. घेतली का मच्छी?
घेते आता, बघते काय.
घेत आहे का? ओके ओके, thank you. हा चला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण तळोजा फिश मार्केट दाखवलेलं आहे आणि हे फिश मार्केट सकाळी 5 ते 10 पर्यंत असते आणि जर वाऱ्याच्या दिवशी आला तर तुम्हाला खूप सारी अशी मच्छी पाहायला मिळेल आणि गर्दीसुद्धा खूप मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व प्रकारच्या मच्छी दाखवलेल्या आहे आणि त्याचा रेट काय आहे तो सुद्धा सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.